सोडता सोडताच रस्त्याची हालत अशी असा का काय लोकेशन आणि म्हणजे कॅमेरा तेवढा दिसणार नाही, जो समोर तुम्ही बघताच ना प्रत्यक्ष एक नंबर वाटतं. घाट चालू झालो हा, मी मोबाईल बंद केलेला आणि असो एक टेम्पोवालो इलो ना डायरेक्ट समोर. हा झाड हा जय फोकळ्यांचो जो हे होतो पेट्रोलचो टँकर, तो वरना पडलो खाली आणि पूर्ण स्फोट झालेलो त्याचो. रस्त्याची अवस्था बघू शकता तुम्ही काय ती. आता बाहेर ना आतमधना कसा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत जाईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी युट्यूब चॅनलवर. थंबनेल का तुम्ही बघितलास तर होय मित्रांनो, आता गणपती पण जवळ येतात, आपले मुंबईवाले आता गावात घेतले, मग त्याच्यासाठी आपण आता रस्तो दाखवलेला, कारण मागच्या वेळी आपण कोल्हापूरचा रस्तो दाखवलेला. तर कोल्हापूरवरनं येताना रस्तो तुमका खराब मिळतलो, गगनबावडा घाट उतरून इलास की नंतर मग रस्तो चांगलो असा. आणि दुसरी गोष्ट, आता आपण जाताला फोंडा घाटात ना, तर काय रस्त्याचे अपडेट आहेत, तुम्ही प्रवास कसो करू शकता, काही रस्तो खराब आहे काय आता सगळं तुमका ह्याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ बघूक मिळतलो. त्याच्यामध्ये व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे मुंबईवरनं गावात येणारे आपले चाकरमानी आहोत त्यांका सोयीस्कर जाईल. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करतोय. आपण नांदगावात पोचलाव. नांदगावात पोचलाव म्हणजे आता नांदगाव तिट्यावर असाव आणि फोंडा घाट तो जो हा म्हणजे ह्यो नांदगाव ते फोंडा रस्तो, त्याचा पण काम चालू हा. तर I think गणपतीच्या आधीपर्यंत होईल, त्याच्यामुळे आता आम्ही जातलाव उमरट मार्गे. आहे ना, आपण फोंड्याक जाऊचो जो रस्तो हा ह्या साईडने, त्या रस्त्याने जाणार नाही, आपण हुमरट टिट्यावरनं जातला. तर ह्या बघा, हे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून बोर्ड लावून ठेवलेले आहे. काय होता, पुढनं जर गाडी येली ना तर त्याका साईड देव गाडी खाली उतरूची लागते आणि पावसात आता गाडी खाली उतरूची म्हणजे जरा ह्या, त्याच्यामुळे आपण आता जातला हुमरट टिट्यावरनं, तुमका दाखवत आहेत आपण. ना निघाला, पाण्याची बॉटल घेऊसाठी थांबलेलो संजो. आता आम्ही जाता, मी आणि संजो असा कोल्हापुरात चालला सामान आणूसाठी. तर मधला तुमका रस्तो दाखवूया काय कसो हा कंडिशन. तर येताच मुंबईवरनं तर त्या उमरट टिट्यावरनं यावा, कारण आहे ना रस्तो खराब हा, म्हणजे रस्त्याचं काम चालू आणि समोरनं तुमका सांगितल्याप्रमाणे जर गाडी वगैरे येली तर गाडी खाली उतरूची लागता, साईड भेटत नाही. कोळंबदेव बघा.
उमरट टिटो इलो हा. आणि हे बघा, फोंडा कोल्हापूर रस्ता आहे, दिसता बघा बोर्ड तुमका. बाहेर पाऊस पडता, त्याच्यामुळे बाहेर घेऊ गावत नाही मोबाईल. आणि ना आपण आता लेफ्ट मारून पुढं जातलो त्या रस्त्याक. ह्यो सर्व्हिस रोड ह्यो आता सरळ गेलो कणकवली, कुडाळ, गोवा. तर ह्यो बघा, ह्यो ह्यो एक चुकीचो ठेवला नाही बघा. ह्यो टर्न कसो बसणार बघा. आता तकडी जाऊन वळून ती गाडी म्हणजे ट्रका बिकांक आता प्रॉब्लेमच जातो. क्रॉस टर्निंग ठेवल्यामुळे ना आमका आता टू व्हीलर आलो हा ना, तो क्रॉस टर्न ठेवल्याने ना त्याच्यामुळे अकडी आणून नंतर असा वळून घेऊन जाऊची लागली. तो अकडी धबधबो चालू हा. ट्रकावाल्यांका आणि वळाक ह्याचा. तर चला, या रस्त्याने आपण आता फोंड्यापर्यंत पोहोचतलो आणि फोंड्यातनं मग आपलो परत तो जुनो रस्तो. आणि राधानगरी या स्पॉटपासून 50 किलोमीटर असा. मार्गे इला असता ना तर ह्या रस्त्याने इला असता, पण तो बघा रस्त्याचं काम चालू हा, त्याच्यामुळे बंद हा. आता आपण फोंड्यात पोचला. फोंडा घाट दाखवूया तुमका. तर आपलो व्हिडिओ प्रॉपर असतलो हा, फोंडा घाट संपून आपण वरती जायपर्यंत. काय दाजीपूर पर्यंतचा जो रस्तो काय असा तो तुमका मी आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. कारण दाजीपूरपर्यंत कसं आहे तर तुमका सविस्तर व्हिडिओ दाखवचो म्हणून, सविस्तर म्हणजे तुमका समजा काय की काय कशी रस्त्याची आपल्या कंडिशन असा ती, त्याच्यामुळे. आणि तुम्ही जर फोंड्या बिंड्याच्या कडचे कोण आज आपला व्हिडिओ बघता तर नक्की कमेंट करा, आमका वाचूक आवडतील. आणि आपण आता ह्या भरूसाठी थांबलो डिझेल. पार्किंग लाईट चालूच आहे. तुम्ही आता ह्याच्या आधी बाजारपेठ सुरू होऊच्या आधी ना एक पंप लागतो. तुमची CNG गाडी असतात, मुंबईवरनं CNG गाडी वगैरे करून तुम्ही येत असता, हय तुमका CNG मिळतलो. जो समोर पंप दिसता ना त्या पंपावर. आता गणपतीत तुम्ही येशाल त्या टायमिंग का कितपत मिळता ह्याचा आम्ही सांगू शकत नाही, पण बाकीच्या वेळी तर मिळता. हे बघा, हय तुमका CNG मिळणार त्या पंपावर. पेठ, फोंडा बाजारपेठ. यांचो बाजार कधी? रविवारचो असता. तर मित्रांनो, फोंड्याचे कोण असाल तर तुम्ही सांगा की तुमच्याकडे आठवडी बाजार ह्यो कधी असता.
रस्तो कसो जरा अरुंद आणि या फोंडा घाट बसस्थानक. हा बघा फोंडा घाट बसस्थानक. आपले तळे बाजारची बाजारपेठ कशी हा तशीच हा, फक्त ही थोडी जरा मोठी बाजारपेठ हा. आणि जरा रुंद हा, पण तरी पण ट्रॅफिक जाम होता. सोडता सोडताच रस्त्याची हालत अशी असा. आणि मधी पण आपण मगाशी बघितला रस्तो खराब होता, तो त्यातपुरती फक्त तो माती आणि ह्या असा भरून ह्या करतात, पण आता पावसात रवत नाही कारण पाऊस आकडे जास्तच असता. खैना पण येवा, खयच्याही मार्गे येवा, रस्तो तुमका चांगलो येऊ नाहीच हा, खैनाच थोडे ना थोडे तुमका ह्या करूचाच लागतला. पण त्यातल्या त्यात तकडनं गगनबावड्यावरनं येण्यापेक्षा यो रस्तो ठीक आहे. डोंगरावर धुक्या बघा काय, आमका धुक्या मिळतला वाटता वरती, जबरदस्त असा धुक्या, बारीक बारीक टिरटीर चालूच हा. मस्त वातावरण वाटतं, मस्त, एक नंबर. काय लोकेशन आणि म्हणजे कॅमेरा तेवढा दिसणार नाही, जो समोर तुम्ही बघतास ना प्रत्यक्ष, एक नंबर वाटतं, एक नंबर. दरवाजा घेऊन जाशील ना त्याचं हायवे का तो.
गाडी घालू
एक नंबर. अकडनं प्रवास करतास ना तुम्ही दिवसाचे वगैरे असे, तुमका अशी सिनेरी भरपूर दिसतली. हो तकडनं दाखवू गावत नाही ना, क्रॉस मध्ये दाखवतोय. वरती पूर्ण धुके हा मित्रांनो दिसता ना तुमका, आणि आपल्याक पण मिळत वाटता वरती. जो आपलो प्रवास चाललेलो आहे दाजीपूर पर्यंत प्रवास चाललेलो हा. आकडे रस्ते आता व्यवस्थित आहेत. मगाशी तेवढं जरा बाजारपेठेचा विषय सोडलो तर आता जरा बरे दिसतात. आता बघूया.
येताना मरणाचा परत गावला. वाईट लाईटी लावूचेच लागले ना.
हा, येताना काय तुका घाट चालू झालो. आम्ही मोबाईल बंद केलेला आणि असो एक टेम्पोवालो इलो ना डायरेक्ट समोर आणि पूर्ण म्हणजे लोड होतो त्याचो आणि त्याका ती आवारणारी नव्हती गाडी. नंतर हॉर्न देता. अरे पण तू येतानाच बाबा सावकाश उतार ना, तुझ्याकडे जर एवढं लोड आहे ना यार. डिझेल डिझेल पडलाय का या? वास येता, डिझेलच पडला रस्त्यावर. पुढे रस्त्याचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. इकडे ह्या बांधतात वाटतं साईडचा. गाडी आता वाटतं पूर्ण. त्या टाकीवर लाईट दिसली ना याच्या. चल चल. गाडी आता. या घाटात जाताच ना मित्रांनो, भरपूर तुमका छोटे मोठे धबधबे दिसतच राहतले वाटेत. रिकामे ट्रक येतात ना वरना, ते बघायचे मित्रांनो. सो ह्या पूर्ण डिझेल हा. या टू व्हीलर वाल्यांका बेकार, इव्हन फोर व्हीलर वाल्यांका पण. ब्रेक बिक दाबलाच ना गाडी स्लिप होता. जरा फास्ट. नजारे एक नंबर. पुढे काम चालू आहे. या वळणार सदीचा काम चालू असता. सगळं टर्नवर डिझेल पडला रे. वास पण येता बघाय तो. तर फोंडा घाटाक आपण मस्तपैकी मगाशी सुरुवात केली बघा, परत टर्नवर डिझेल म्हणजे काहीतरी विषय झालेला त्याच्या काय पडा होता काय वळणावर रे गाडी क्रॉस झाल्यावर. फक्त वळणावर डिझेल हा, वळणावर. तुम्ही घाट चढताच ना तर जरा सांभाळून, कारण वरणार जे रिकामे ट्रक वगैरे येतात ना ते सोडून घातलेली असतात गाडी पूर्णपणे, सुसाट येतात. कारण मगाशी आता आमच्यासोबत तो इन्सिडेंट झालो.
खाऊन झालेले खाऊन येतो.
तो बघा ताई तुमका धबधबा दिसत असा. रस्ता रस्ता.
रिक्षामुळे की का एवढं स्वस्त नाही त्याच्यात.
हो, रिकामोच असतो लो, नाही तर तो एवढं वरती येणार ना फास्ट पाठोपाठ.
साईड घेत नाही.
अच्छा, एवढं आपल्याक नाही या करत. ना खायना खायना पाणी या पडतच असतंय बघा, छोटे छोटे धबधबे ना हे तुमका मिळतलेच. आपलं काय नाही नाही. घाट खराब आहे हा मित्रांनो. हॉटेल पूनम मध्ये काय नाही घाटात, या एकच हॉटेल हा, मध्ये डायरेक्ट वरती चढान गेलाच की.
ते ट्रॅफिकवाले थांबतात, किनारे असते.
या टर्नवर ट्रॅफिकवाले असतात मित्रांनो, कारण कसं हे वळण मारल्यावर तुम्ही डायरेक्ट त्यांच्या समोर जातास. अजून डोंगर चढाचो हा तेवढो. आहे आहे घे. मित्रांनो, घाटात रस्तो खराब हा, याची तुम्ही दक्षता घ्यावा, कारण घाटात पूर्ण टर्नवरच जास्त करून ना वळणावर रस्तो लय खराब हा. म्हणजे आपल्या प्रायव्हेट गाड्यांका कसा तो धक्को जास्त जाणवतो, ह्या गाड्यांका तेवढा काय वाटत नाही, आम्ही हलताव जाव, पण गाडी एवढं इम्पॅक्ट पडत नाही जेवढं छोट्या गाड्यांका पडता. डाक पार्सल हा, डाक पार्सल. माका आशीर्वाद राजस्थानी गुडिया. यांच्यावर काय काय लिहिलेलं असतं तर वाचूक पण मजा येतात कधी कधी. राजस्थान पासिंग आहे. चल बघूया. एक मिनिट बंद लागान चिकटान चालले की
दोन असणार रे, पुढं पण मोठं होता. गॅस वालो कसलो येता बघ.
मागचो इलो काय तो पुढचो जास्त लोड वालो वाटता.
लो नाही, लो कमी आहे.
तो कमी आहे. चल काढ काढ काढ, चल बघूया. ऑन they, on दे हा, गापकन कोणतरी ये.
ही आमची चुकीची ओव्हरटेक होती, अशी ओव्हरटेक करू नको.
आमची बेकारची होते. मी अशी कधी मारीत नाही.
कारण वरना येणारो कसो सुसाट असतो ह्यो बघा, याचो ट्रॅक्टरचो स्पीड बघा किती असतो, त्याच्यावर तुमका अंदाज येत की कसं येता तो.
हे बघ.
टाटा वरती वायच धुक्या मिळत वाटतं, पण राधानगरीत मिळत वाटतं आपल्या त्या साईडला. खैना जाता तो माय. मी व्हिडिओ ना थांबवलेलो आहे मित्रांनो मुद्दामून, आता एका दाखवूसाठी घेतलंय. पूर्ण रॉंग साईडने तो येता सरसरा होता. तो नंबर दिसलो काय बघू काय हो.
ते तुकूय ती दोन.
अरे पण टर्न वर कसले तू या करत गावलो. कॅमेऱ्याच्या ऍप मध्येच होतंय म्हणून लगेच गावलं त्याका. घेऊ झाड कोसळला.
मध्ये मध्ये काहीतरी दरड कोसळली
होय.
या घाटात कधी बघलेलं नाही.
बॉल बघला.
कोसळलेली.
42 42.
किती वाजता खाली गेली वाटतं.
लाईनीत ट्रक. वळणार नको काही लिहिल्या नाही पण बोर्ड, धोकादायक वळण काहीतरी असा. नाही, पुढे दरड प्रवण क्षेत्र आहे असं मला लिहितच नाही, घाबरून घालतात ना. काय ट्रक चाललेत बघा लाईनीत, वळणार नको तुम्ही. अगदी तुमका ट्रक जास्त मिळतील कारण तकडनं वाहतूक जरा बंदच आहे ना, तकडनं जाणं टाळतात. कारण गगनबावडा तू कळा 35 किलोमीटरचा जो पॅच आहे तो पूर्णपणे रस्तो झालोच नाही. मस्तपैकी बाकी ओव्हरटेक करत आपण इलाव. प्रत्येक वळणावर तुमका रस्तो खराब आणि मधी मधी पण खराब रस्तो. झिंग बस.
पाणी बघा मस्त पडता बघा, नॅचरल वॉटर. हो बघा मित्रांनो, एक नंबर असो आहे बघा. संजयन गाडी स्लो केल्या असं मला वाटते तुमका सगळीकडे असं पाणी पडतानाच दिसतला घाटात. पाणी बघा. मस्त फोंडा घाट हा मस्त भारी, गगनबावडा पण भारी हा. पण तकडना तो रस्तो झालो नसल्यामुळे ना, एकदा रस्तो झालो ना कोल्हापूर 2 तास काय रे सुसाट. थोडोच रवलो घाटा, डोंगर चढत इला आम्ही वरती. घाटातले धबधबे बघून ना भारीच वाटतात. येताच ना दिवसाचो प्रवास करा घाटान, शक्यतो तुमका मस्त वाटत. म्हणजे किती दमला असाल ना तुमचं मन एकदम प्रसन्न होईल. लाल परी येते खयची अरे, मागे खिडकीच्या थंय प्लाय लावल्यानी या कोल्हापूर मालवण प्लाय की पत्रो हा, पत्रो हा. धुक्या बघू शकतास तुम्ही. भारीच वाटतं. हे बघा धबधबो बघा. हा झाड हा जय पोकळ्यांचो जो हे होतो पेट्रोलचो टँकर, तो वरना पडलो खाली आणि पूर्ण स्फोट झालेलो त्याचो. झाड पूर्ण जळाला त्याच्यात होता. वरती इला तसो पाऊस वाढलो. दाजीपूर लगेच नाव माझ्या येत नाही तोंडात.
आता
ह्यो आता आपलो यू टर्न. आता आपण ऑलमोस्ट वरती पोहोचला. आपण एक मस्त वरती एक ना व्ह्यू पॉइंट हा, थंय थांबून मस्तपैकी तुमका व्ह्यू दाखवतोय. संजय गाडी त्या साईडकाच लावा म्हणजे आपल्या कुत्रा गावात गार गारटो एकदम.
त्या पॉईंटवरनं दाखवते डायरेक्ट तुमका. ते बघा, वरती मस्तपैकी आम्ही थांबलाव आणि एक नंबर वातावरण आणि गारटो ना एवढं हवेत भारी वाटता, जबरदस्त वाटता. त्यांनी थंय गेर बदलल्यान वाटतं ट्रकान. आणि तकडचो व्ह्यू तर तुमका दाखवचोच हा. एक मिनिट थांबा. एन्जॉय करा. हे बघा, ह्यो सॅमसंगच्या मोबाईलचो फायदो हा, जा ॲपल नाही देऊ शकत. संजय, तो ट्रक येत होतो ना, तो लय मागे अजून. जाऊन देत ते, तुम्ही नजारे एन्जॉय करा.
पॅचअप केलंय ते. चला पुढे चला.
तर मित्रांनो, एक सांग ना, तुम्ही आता जर आपल्या या सुंदरशा अशा जागेवर येतास ना, तर ह्या ह्या बघून वाईट वाटला बघा. ह्या काय करून ठेवल्याने या बघा. आणि हय ना एक गाडी असता ह्याची, म्हणजे असे काहीतरी पदार्थ वगैरे देणाऱ्याची, तर त्यांनी ह्या करू काय ही आता आपल्या आता लोक मस्त एवढं व्ह्यू पॉईंट हा, पण ह्या बघून ना खूप वाईट वाटला. जर ग्रामपंचायत जर कोणाच्या अंडर ह्या येत असतात ना, तर ह्याच्यावर जरा लक्ष द्यावं, कारण आपला कोकणाचा सौंदर्य ह्याच्यामुळे जाता, तर त्याच्यावर आपण लक्ष देऊ गयो. रस्त्याची अवस्था बघू शकतास तुम्ही काय आहे ती. आता बाहेर ना आतमधनं कसा मोबाईल हल्लो तरी समजत नाही एवढा काय आहे, कारण स्टेबिलिटी असता मोबाईलची. तर तुमच्यासाठी बाहेरनं दाखवलंय. आणि जो टँकर मी सांगलंय ना, तर याची वरची टाकी ही बघा, हय आणून टाकल्यानी. Welcome to Kolhapur. कोल्हापूरच्या हद्दीत आपण आता प्रवेश केला. सिंधुदुर्गची हद्द सोडलेली असा. Welcome to Kolhapur. बोर्डा बदलूक झालेली आहेत. गार वाटला. या बघा, या दाजीपूर इलेला असा. रस्त्याची कंडिशन बघू शकतास तुम्ही.
अभयारण्य.
आणि दाजीपूरचा जो अभयारण्य बघूचा तर बघा, है ना, तुम्ही लेफ्ट मारलास की तुम्ही अभयारण्यात जाऊ शकतास. ह्यो नाको असा दाजीपूरचो. या बघा, या साईड का अभयारण्य असा.
तर चला मित्रांनो, ह्यो व्हिडिओ तुमका हयपर्यंतच होतो, दाजीपूरपर्यंत. ह्याच्या पुढचो पण पार्ट बघू विसरू नको की दाजीपूर ते कोल्हापूर काय रस्त्याची कंडिशन आहे, कसा काय, हा तुमका सगळा त्या पुढच्या व्हिडिओत मिळतला. ही व्हिडिओ कशी वाटली ती नक्की सांगा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.